सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा, भाग 23. तू घाबरते मला? माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही दिले तू. आरव, छे छे, मी नाही घाबरत तुम्हाला. मी का म्हणून घाबरू तुम्हाला? ती अडखळत बोलत होती. पण तुझे डोळे तर वेगळेच सांगतात. मी जवळ आलो की तू बेचैन का होते? आरव हातावरची जखम क्लीन करत बोलत होता. का काय सांगतात माझे डोळे? ते मला खूप धडधड होत असते कधी कधी, ते ॲसिडिटीमुळे मळमळल्यासारखे होते, त्यामुळे घाबरायला होते म्हणून तुम्हाला असं वाटत असेल, बाकी काही नाही. तिने वेळ मारून नेली. आरवला हसू आलं. तो हसू कंट्रोल करत होता. धडधडायला होतं. तो परत मिश्किलपणे हसत बोलला, तर ते सांगितलं ना ॲसिडिटीमुळे होते. माही तो जवळ होता म्हणून तिला आता काही सुचत नव्हते. ती गोंधळली होती. अजब मुलगी आहे. आरव मनातच तिचा गोंधळलेला चेहरा बघून विचार करत होता. बर, कॉफी घेशील? आरव, नाही म्हणजे नको. माही, का? आरव, ते ॲसिडिटी सांगितले ना. माही, बरं ठीक आहे. हे झाले बँडेज चेंज करून. 2 दिवस काळजी घे, ठीक होईल. आरव. तेवढ्या तिचा फोन वाजला. हां आजीसाहेब, येते आता, ऑफिस झालं की, बोलत तिने फोन ठेवला. आजीचा फोन होता का? काय म्हणत होती? आरव, ते मूर्ती वाहिली, घेऊन जा आणि काही कामाचं बोलायचं आहे. माही, चल मग सोबतच जाऊया. आरव, नाही नको, ते मी चमेलीसोबत जाईल. माही, चमेली? ओ अच्छा, तुझी स्कूटर. आरव, चमेलीसोबतच आधी मैत्री करायला लागेल दिसतंय. हसतच आरव पुटपुटला. काय म्हणाले तुम्ही? माही, काही नाही, चमेली लकी आहे बोललो. आ, वेड लागले दिसते सरांना आज. माही मनातच बोलली. सर ते फाईल. माही, उद्या घेऊन जा. आरव, ठीक आहे सर, मी निघते आता. माही, हा. आरव, ड्राकुलाला काय झालंय? असं का वागतोय? ड्रिंक विंक घेताय की काय? कालसुद्धा काहीही बोलत होते. काल लग्नाबाबतीत विचारत होते, आज तर काहीच विचारलं नाही त्या बाबतीत. नक्कीच मस्करी करत असतील. आजकाल फारच मस्करीच्या मूडमध्ये असतात. आधी तर कधी हसायचे सुद्धा नाही, आजकाल तर बरेच हसत असतात. यांच्यासोबत कोण लग्न करेल? यांच्यासोबत लग्न करणे म्हणजे आ बैल मुझे मार सारखं होईल. देवा वाचव रे बाबा त्या मुलीला. माही मनातच विचार करत होती. माही त्याच्याकडे बघत बाहेर जायला निघाली आणि दाराला जाऊन धडकली. अगं ये हळू, दार तुटेल ना ते. आरव मस्करी करत बोलला.
माही डोकं चोळत त्याच्याकडे बघितलं आणि बाहेर पळाली. माही निघून शांती सदनला आली. आजीच्या रूममध्ये जाणार तेवढ्यात तिला बोलण्याचा आवाज आला आणि ती तिथेच थांबली. हां, बरी दिसते मुलगी फोटोमध्ये तर. आई, हो, पण जरा जास्तीच मॉडर्न वाटते. आजी, आई आजकाल असेच असतात मुली, शिकलेल्या, मोठ्या हुद्द्यावर काम करणाऱ्या. शोभेल आरवला. तसं पण खूप वर्षापासून ओळखतो तो तिला. बऱ्यापैकी स्वभावसुद्धा माहिती झाला असेल दोघांना एकमेकांचा. आणि सोबतच काम करतात म्हणजे पुढे जाऊन एकमेकांना कामात पण मदत होईल. आई, हां, बघू आता पूजेच्या दिवशी आली की. आजी. तेवढ्यात आजीचं लक्ष दारात उभ्या असलेल्या माईकडे गेलं. अगं माई कधी आली? आत ये. आजी. माही आत गेली. आजी, काही काम होतं का? हो, ये बस. तू आरवसोबत ऑफिसमध्ये काम करते ना, तुला ही माहिती का? आजी लॅपटॉपवर फेसबुकमध्ये फोटो दाखवत बोलली. हा, या या सोनिया मॅडम, आरव सरांच्या गर्लफ्रेंड. तिने जीभ चावली. हे काय बोलून गेलो आपण, पण जाऊ दे, ऑफिसमध्ये सगळे तसेच बोलतात ना. काय म्हणाली तू? आजी, नाही म्हणजे त्यांची चांगली मैत्रीण आहे. सारवासारव करत माही बोलली. कशा आहे ती आजी? चांगल्या आहेत, स्ट्रिक्ट आहेत कामात, स्मार्ट आहेत. माही, अच्छा. आजी, बरं मूर्ती घेऊन जा तू, छान सुकली आहे. रंग वगैरे द्यायचा असेल ना तुला? आजी, हो आजी. माही, बरं मी काय म्हणते, पूजेच्या दिवशी तुझ्या घरच्यांना पण आमचं निमंत्रण दे, इथे यायचं, तेवढीच आपली ओळख होईल. आजी, हो, पण घरी पण पूजा असते. माही, अगं आपल्याकडे संध्याकाळी असते पूजा, तेव्हा तर जमेल ना यायला तुम्हाला सगळ्यांना. आजी, हो, मी घरी विचारून कळवते. माही, ठीक आहे आजी. बरं आजी, मी निघते आता, उशीर होतोय. माही, हो हळूच जा, आणि हो तिकडे टेरेस गार्डनमध्ये ठेवली आहे मूर्ती, तिथून घेऊन जा. आजी. तर सोनिया मॅडमबद्दल बोलत होते हे, सोनिया मॅडम आणि आरव सरांच्या लग्नाबद्दल. पण आपल्याला का वाईट वाटते, चांगली जोडी आहे, एकमेकांना शोभते सुद्धा. आणि ते दोघं किती वर्षापासून ओळखतात एकमेकांना, चांगलेच तर आहे. पण मग आरव सर आपल्यासोबत असे का बोलले? घरी तर त्यांच्या सगळ्यांना सोनिया मॅडम आवडल्या आहेत. विचार करता करता तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती गार्डनमध्ये पोहोचली तर तिला तिथे टेबलवर आरव बसला होता. दरवाजाच्या आवाजाने ते आरवचं लक्ष माहीकडे गेलं. तिच्या डोळ्यात पाणी होतं. माही, माही मूर्ती घ्यायला वळणार तेवढ्यात त्याने आवाज दिला आणि तिच्याजवळ उठून गेला. काय झालं आरव? काही नाही, ते चेहरा लपवत बोलली. मग रडत का आहेस? कोणी काही बोललं का आरव? ते कचरा गेला बहुतेक माई. बर बस इथे आधी. आरव तिला खुर्चीकडे हात दाखवत बोलला. केशवदादा कॉफी आणा. आरव मध्ये आतमध्ये मला नको, निघते मी, उशीर होईल मला. माही, it's order, बस. आरव, हे ऑफिस नाही, तुम्ही मला इथे ऑर्डर देऊ शकत नाही. माही, ओ रिअली? आणि कोण अडवेल मला? आरव, मी काय ऐकू, मला नकोय कॉफी. माही, मी जबरदस्ती करू शकतो, तुला माहिती, नाहीतर डेमो दाखवू तुला काय तुला? आरव नजर रोखत तिच्याकडे बघत बोलला. ती चुपचाप जाऊन बसली. केशवने कॉफी आणून टेबलवर ठेवली. घे. आरव तिच्यासमोर मग धरत बोलला. माहीने चुपचाप मग घेतला आणि कॉफी पिऊ लागली. तो कॉफी पीत पीत तिचं निरीक्षण करत होता. माही उठून मूर्ती घेऊन आली आणि जायला निघाली. माही माही तिथेच थांबली आणि त्याच्याकडे बघायला लागली. तू ठीक आहेस आरव? तिने मानेनेच होकार दिला. माही, तुला कधी पण काही सांगावंसं वाटलं तर मी आहे, मला तू सांगू शकतेस. आरव. तिने मान हलवली आणि ती निघून गेली. आज सगळीकडे बाप्पाच्या स्वागताची तयारी सुरू होती. माहीच्या घरी सुद्धा खूप धामधूम सुरू होती. माही, ताई सगळ्यांनी मिळून छान डेकोरेशन केले होते. माही, मीरा, ताई सगळे छान तयार झाले. घरात बाप्पाचे आगमन झाले. पूजा, आरती, प्रसाद, सगळीकडे वातावरण कसे खूप प्रसन्न झाले होते. घराघरातून आरतीचा आवाज, प्रसादाचा सुगंध, बाहेर ढोल ताशाचा गजर, वातावरण अगदी मोहक झाले होते. माहीने सगळ्यांना आजूचा निरोप दिला. सगळे जायच्या तयारीला लागले. हे काय तू हे काय घातले? आई, काय ड्रेस घातला आहे. माही, तुम्ही पूजेसाठी हे घालणार आहात काय? तिथे किती मोठे लोक असतील, सणासुदीचे असे तयार होतात का? आई, त्यात काय, सगळे असेच तर घालतात ताई. नाही, असं असेल तर मग आम्ही येणार नाही. आई, मग काय घालायचे? माही डोक्यावर आट्या पाडत बोलली. थांबा. आई आतमध्ये जाऊन हातात साडी घेऊन आली. हे घ्या, हे नेसायचं. दोघीही, काय साडी? अगं लग्न थोडे आहे तिथं साडी नेसायला. माही, जे सांगते ते करा. आई, बरं जगदंबे. हात जोडत माही बोलली. सगळे छान तयार होऊन शांती सदनला गेले. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.